महाराष्ट्रामध्ये बहुतेक बाजार समित्या, कांद्याच्या महत्त्वाच्या बाजार समित्या उद्यापासनं सुट्टीवर जात आहे, विशेषतः लासलगाव, पिंपळगाव या ठिकाणच्या. याच्या व्यतिरिक्त काही बाजार समित्या या रविवार किंवा सोमवारपासनं सुट्टीवर जातील आणि अनेक बाजार समित्या या आता शुक्रवारपासनं म्हणजे भाऊबीज झाल्यानंतर सुरू होतील. त्यामुळं आज अनेक ठिकाणी शेतकऱ्यांनी बाजार समित्यांमध्ये गर्दी केलेली दिसून आले. कालही तशी गर्दी होती, आजही गर्दी होती. कालच्या व्हिडिओमध्ये आवक किती आहे आणि कशी होत आहे याची तुम्हाला माहिती दिली. आज आपण बाजार समित्यांमध्ये काही बाजाराचे बाजारभाव वाढलेत का त्याचा आढावा घेणार आहोत. सध्याच्या स्थितीवरनं आज तरी असं दिसतंय की थोडंसं दिवाळीपूर्वी कांद्याचे बाजारभाव जे आहे आता स्थिर आहे आणि काही बाजार समित्यांमध्ये थोडी वाढ होत आहे. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. माझ्यापुढे आता सायंकाळी 4:45 वाजेपर्यंतची सगळी आकडेवारी आहे. मी थोडक्यात आधी सुरुवात करतो आणि मग पुढे जाऊया. मालेगावच्या मुंगसे बाजारामध्ये 180 रुपयांनी सरासरी बाजारभाव वाढलेले आहेत कालच्या तुलनेमध्ये. मात्र मंगळवेढा बाजार समितीमध्ये तब्बल 600 रुपयांची घट आहे, इथे बऱ्यापैकी घट आहे. आता सरासरी बाजारभावांचा विचार करायचा झाला तर अकोला, नागपूर, सांगली, पुणे, चांदवड, देवळा, पिंपळगाव बसवंत आणि कोपरगाव या ठिकाणी बाजार समित्यांमधले बाजारभाव स्थिर राहिले दिवाळीच्या पार्श्वभूमीवर, हे सरासरी बाजारभाव. मात्र पिंपळगाव बसवंतचा जर विचार केला तर कांद्याचे जास्तीत जास्त जे बाजारभाव आहे ते टिकून राहिले, ते वाढलेत. एकूण जर काही आपण सगळ्या राज्याचा विचार करायचा झाला तर राज्यात बहुतेक स्थिर असण्याचा कल होता. काही ठिकाणी थोडीशी वाढ दिसून आली आणि जी घट आहे ती पण अगदीच कमी आहे. तर आपण काही ठिकाणी जास्तीत जास्त बाजारभाव जे 2000च्या पुढे गेलेले आहेत आणि काही ठिकाणी अगदीच कमी आहे, ते काय ते बघूया म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. कोल्हापुरामध्ये साधारण 2433 आवक झाली क्विंटलमध्ये. किमान दर 500, कमाल दर 1800 आणि सर्वसाधारण दर 900 आहेत. इथे कमाल दर बऱ्यापैकी आहेत जास्तीत जास्त चांगल्या प्रतीच्या कांद्याला. अकोल्यामध्ये 600 किमान, 1600 जास्तीत जास्त आणि 1200 हे सरासरी आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये आज जी आवक झाली ती साधारण 4125, नंतर ती अपडेट होईल. किमान दर इथे खूपच कमी होते 200 रुपये, कमाल दर 900 रुपये आणि सरासरी दर मात्र आता 5.5 रुपयांवर आलेला आहे. चंद्रपूरच्या गंजवड बाजारामध्ये किमान आणि कमाल दर हे खूपच वाढलेले आहेत. किमान दर 1500, कमाल दर 2500, म्हणजे 2500 रुपयापर्यंत तिथं कांदा गेला आहे जास्तीत जास्त आणि सरासरी दर 2000 आहे. स्वाभाविक आहे तिथे कांदा तिथं कमी जातो, तिथं उत्पादन होत नाही, त्याचाही तो परिणाम आहे.
मुंबईच्या बाजारामध्ये साधारण 9,500 क्विंटल आवक होती, 700, 1700, 1200 हे स्थिर दर आहेत. खेडच्या चाकण बाजारामध्ये 600, 1400 आणि 1200 असे दर आहेत. सातारा जिल्ह्याच्या सातारा बाजार समितीमध्ये 1000, 2000 आणि 1500 जास्तीत जास्त दर इथं 2000 गेलेत. सोलापूरमध्ये आज 13,548 क्विंटल आवक झाली, ही उन्हाळी कांद्याची. किमान दर इथे 100च असतात, बरेच दिवस झाले. कमाल दर 2200 आहे, ते टिकून आहे. सरासरी दर मात्र ते काही फार वाढलेले नाही आहे, 950 आहे, पण ते स्थिर आहेत. जळगावमध्ये जी आवक झाली ती 625, 375 रुपये किमान दर, जास्तीत जास्त 1200 आणि 787 हा सरासरी दर आहे. सांगलीच्या फळे भाजीपाला मार्केटमध्ये लोकल कांद्याला किमान 500, जास्तीत जास्त 1800 आणि 1150 असे दर आहेत. आता पुण्यामध्ये 10,250 आवक झाली, 300, 1500, 900 असे दर आहेत. पुण्याच्या खडकी बाजारामध्ये 1000, 1200, 1100, पिंपरी बाजार समितीमध्ये 1200, 1500, 1350 आणि मोशी बाजार समितीत मात्र अगदीच कमी, म्हणजे पुण्याप्रमाणेच 300, 1000, 300, 1000 आणि 650 असे दर आहेत. अहिल्यानगरच्या कर्जत बाजारामध्ये 300, 1400 आणि 800 असे बाजारभाव होते. वाईला 1000, 1700, 1400 असे बाजारभाव आहेत. मंगळवेढ्यामध्ये मी जे तुम्हाला सांगितलं की जिथे घसरण झाली आहे 200, 800 आणि सरासरी 600 आहेत. कल्याणला एक नंबर कांद्याला 1400, जास्तीत जास्त 1500 आणि सरासरी जी आहे 1450 असे दर मिळालेत. नागपूरला पांढऱ्या कांद्याला 1500, 2000 आणि 1875 असे दर आहेत. येवल्यामध्ये उन्हाळी कांद्याला 100, 1221, 750 इथे थोडीशी घसरण आहे. आता मालेगावच्या मुंगसे बाजारामध्ये येवल्याची आवक 5000 क्विंटल होती. मालेगावच्या मुंगसे बाजारामध्ये 15,000 क्विंटल आवक झाली आहे उन्हाळी कांद्याची. किमान दर 200 रुपये, जास्तीत जास्त 1231 आणि सरासरी 830 झाला आहे. कालच्या तुलनेत 180 रुपयांनी वाढला आहे, मी तुम्हाला सांगितलं आधीच. सिन्नरमध्ये 100, 1175, 950. कळवणमध्ये 22,750 आवक झाली. बाजारभाव बऱ्यापैकी घटले आहेत, 200, 1701 आणि 951. चांदवडमध्ये 7,250 आवक आहे, 440, 1490, 950. मनमाडमध्ये पण सरासरी दर 950 आहे. पिंपळगाव बसवंतमध्ये मात्र आवक जी आहे 18,050 आहे. किमान दर 400, कमाल दर 2080 आणि 1100 हे सरासरी दर आहेत. इथे कालपासनं काही जे गाड्या आहेत किंवा काही माल जो आहे त्यांना चांगले दर मिळत आहेत. दर्जेदार मालाला इथे आता 2000 ते 2100 रुपये दर मिळायला लागले आहेत या आठवड्यामध्ये.
मात्र पिंपळगावच्या सायखेड्या बाजारामध्ये 600, 1000 आणि 850 हे दर घसरलेले आहेत. भुसावळमध्ये 500, 1800 आणि देवळा बाजार समितीमध्ये 100, 1250 आणि 980 असे दर आहेत. एकूण आता जर आपण दराचा कल बघितला तर हा थोडा घसरून नंतर स्थिर झाला आहे, पण जास्तीत जास्त किंवा चांगल्या क्वालिटीचा जो माल आता येत आहे, काही शेतकऱ्यांनी दिवाळीच्या आधी गरज म्हणून उन्हाळी कांदा जो चांगल्या क्वालिटीचा आहे तो बाजारात आणला आहे आणि त्याला खूप चांगला जरी नसला तरी बऱ्यापैकी दर मिळताना दिसत आहे. विशेषतः ज्या मालाचा रंग चांगला आहे, जो खराब झालेला नाही आहे, ज्याला जखमा झाल्या नाही, असा काही चांगल्या क्वालिटीचा माल शेतकऱ्यांकडे अजूनही आहे. आपण ॲग्रो शिवारच्या व्हॉट्सअप चॅनलला, ज्याची लिंक इथे पहिल्या कॉमेंटमध्ये आहे आणि फेसबुकची पण आहे, आपण असं हे केलेलं आहे की आता या महिन्यामध्ये किती जणांकडे किती कांदा शिल्लक आहे, तर त्याचं उत्तर लोक देत आहेत त्या पोलला. ती सगळी माहिती आपण गोळा करून आपण या संदर्भात उद्या किंवा परवा माहिती घेऊ आणि एकूण जो दौरा आपण केला होता त्याची पण माहिती आपण घेणार आहोत. याच्या व्यतिरिक्त व्यापाऱ्यांनी असं सांगितलं आहे की हा जो कांदा आहे उन्हाळी तो जास्तीत जास्त नोव्हेंबरपर्यंत टिकू शकेल किंवा नोव्हेंबर पुरताच आहे. अनेक व्यापाऱ्यांनी तसा दावा केला आहे, तसं सांगितलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये लाल कांदा यंदा थोडा उशिरा येईल आणि त्या गॅपमध्ये बाजारभाव कसे राहतील, ते वाढतील का काय अशी पण शंका आहे. दरम्यानच्या काळात निर्यातीच्या संदर्भात काही घडामोडी होऊ शकतात. ही सगळी माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. ज्यांना काही याच्या व्यतिरिक्त काही माहिती पाहिजे असेल की आता नोव्हेंबरपर्यंत किती कांदा शिल्लक असू शकतो, किती बाजारात आला आहे, याच्या व्यतिरिक्त दिवाळीनंतरचे बाजारभाव संभाव्य काय असू शकतात, दिवाळीच्या आधी आपण सांगितले आणि तो अंदाज आपला बरोबर ठरलेला आहे अगदी 90-95%, ते आपण या सगळ्या याच्यामध्ये ते विश्लेषण तुम्हाला जॉईनच्या बटनावर क्लिक करून बघावं लागेल. जे चॅनलला नवीन आहे त्यांनी इथं हिरव्या बटनावर क्लिक करून तातडीनं सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे. धन्यवाद.